त्यांना केलंय, खायला लागले ते आणलंय, कालवण केवढं केलंय बघा ह्या बाई. हा तेव्हा तिकडे ती करून ठेवलंय. सकाळी गेलेलं आता आले तर या ही मटण आणि हेन घेऊन आले ते. लेकरासनी नीट नीटकं नाही काय नाही, पोरासनी साधं वरण सुद्धा काढलं नाही. तेव्हा ते तिखट झाड कालवून केलंय. कोण जेवा यायचे ते काय माहित नाही काय नाही. कालवून तर केवढं केलंय. काय का येऊ बाई, कुठे गेलता सकाळी तुम्ही? आ
राणी कायला
झालं तेवढं इकल्यावर भागलं.
काढलं संपलं.
कागद कुठं आहे ते? तुम्ही कागद नेली आणली नाही संग
त्यांनाच दिले.
त्यांनाच दिली की म्हणजे आणलंय पण साधं कर, पोरासनी घाल, असली काय भानगड नाही. शिजवून स्वतः खाऊन पोरांना दिलंय का नाही काय माहित नाही. दिलंय पोरासनी तर का नाही? आ
काय दिलं?
दिलंय का नाही? स्वतः खाऊन मोठं व्हा की लेकरासनी कशाला द्यायचंय?
काय दिलं?
स्वतःचं करदाड भरलं म्हणजे बाद झालं. आ होय हाय का बोलती तरी हाय का एक शब्द तरी बोलती तरी एक शब्द सुद्धा बोलाय तयार नाही तर.
करायला स्वतः करताच करायचं
होय मिक्सर काढून मधीच ठेवला या.
नाही लागले ना.
काय ते माझं नाही त्यामुळं काय काय फुटला काय काय झालं काय मला काय करायचं? ज्याचा आहे ती बघल की आनंद नीट करून शिना बिघडल्यावर ही. आ होय जी माणूस सुधरत नाही त्यांना कशाला वाटोळ झालं काय, तुटलं काय, फाटलं काय, त्या माणसाला काय बोलून सांगून उपयोग आहे का? आ कुणाला अकल लावायचं तेवढं घालून?
तुला कोणी विचारलंय का? तुला कोणी हे सांगितलंय?
नव तेवढंच केलंय,
तू इकडं ना अशी पळी आमटी फेकून हाणी.
नव तेवढं कोणासाठी केलंय?
माझ्या करताच केलं.
केलंय काय? बास का तेवढं?
बास झालं.
बास का? या काय कसं चालू आहे? काय बोलू, कुठल्या शब्दाने या माणसाला नीट बोलू तुम्ही सांगा. सकाळी जाऊन आता आले तर आणि ते घेऊन आले तर स्वतःच केलंय, खायला लागले तर प्यायला लागले तर. आ काय म्हणावं काय बोलावं. खोबऱ्याचं गुंठ्या का इथं दोन आणले तर एवढं कोथिंबीर तिकडं सुकं करून ठेवलंय. कधीच सुकं केलं नाही ह्याच्या ह्याच्या आधी पण व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो, कधीच सुकं मटण नव्हतं आमच्यात. केलं तर सगळी आमटी होती. आज नवीन पॉइंट पाडलाय, सगळं मटण त्या आमटीतलं चिळून काढलंय आणि तेव्हा ते सुकं केलंय. ही कुठं घेऊन जाणार आहे तर का काय अजून तर काय कळ नाही, पण ही बहुतेक तर कुठं तर घेऊन शिना जाणार आहे तर करून शिना असं वाटतंय मला. किती किती बोलते पण आहे का काय काय वाटतंय का? उईस तरी उईस जर वाटलं असतं तर माणूस जरा बोलला असतं, सांगितलं असतं.
फालतू माणसाच्या नादी लागत नाही.
फालतू काय काय आम्ही आम्ही तुम्हाला फालतू वाटणारच हो. काय आम्ही तुम्हाला फालतू वाटणारच, कळलं का?
हा.
खाऊन पिऊन पाणी पिऊन अजून शिना कसं आहे बिगर टेन्शनचं, दुसरी टेन्शन नाही इकडं पाक ही झाली तर चालेल, पण आपण सुखी खाऊन पिऊन
कोणाचा विचार करायला नाही, कोण आपला करत नाही. एकला जीव सदाशिव.
एकटा जीवन सदाशिव म्हण बघा. हा
का कुणाला मस्का लावा?
सगळं टीव्ही काय पसारा जे मांडलेला होता ती स्वतः वारायला लागले ते, स्वतः सगळं नीटनेटकं ठेवायला लागले ते. इतक्यापर्यंत ह्यांनी गेले ते पाक पसाऱ्यापर्यंत नीटनेटकं ठेवण्यापर्यंत जसं होतं तसं ठेवायला लागले ते. मग माझ्या घरात आणायचंच कशाला तुम्ही, तिकडंच करून खायचं ना, इथं मला त्रास द्यायला कशाला घेऊन आला तुम्ही?
तुझं घरच नाही अजिबात, तुझं घरच नाही.
घर नाही म्हणजे
पुढलं बोल.
तुम्ही आणलं कशा पाय माझ्या घरात सांगा तुम्ही?
माझं घर आहे, घर माझं आहे.
आ
मी आणीन, खाय घालीन, कोणाला बोलवीन, पियत बसीन, काय बी करीन.
मनाचं मालक आहे ना, भ्याच नाही.
मानाचा मालक आहे. अजिबात नाही. तुझ्यासारखेला तर कोण भेट नाही.
आम्ही म्हणलं नाही आम्हाला भ्या. आ होय परपंचाचं घरादाराचं वाटोळं लावलंय की नुसतं लोकांचं ऐकून शिना. विचारलं सांगताय का करताय, काय केलं काय नाही, एका शब्दानं नाही काय. तिकडंच काळा बाजार काय करताय काय नाही माहित आहे का? किती घेतलं पैसे, काय केलं? आ
एक लाख रुपये घेतले,
काय केलं त्या पैशाचं?
मटण आणलं पाच किलो,
हा
खाऊन पिऊन आश.
मटण आणलं पाच किलो आणि एक किलो, काय एक लाख घेतलं आणि काय केलं आणि काय. तुम्ही एकटंच राहावं आता काय
हा एकलाच राहणार आहे, गरज नाही तुझी.
नाही, खरंच ती एकटंच राहावा, एकटंच राहावा आता, बाद झालं, लय झालं, रोज आंबाट चिट झाला रोज. राहावा एकटं, त्याशिवाय पण कळत नाही, जरा राहावा. जाती मी माझी लेकरं का नाही जातो निघून शिना आपलं.
आला कोण थांबा म्हणत नाही.
हातानच चालू आहे सगळं, रोज हातानच करायचं आणि गिळायचं आता इथनं पुढं, कळतंय म्हणजे हातानच करायचं आता.
हा ह्याच्या आधी बी हातानच करत होतो. हा
आता टेन्शनच नाही, मला पण टेन्शन नको तुम्हाला पण नको. तुमचं तुमचं आणायचं आणि तुमचं तुमचं खाय, तुमचं तुमचं आणायचं तुमचं तुमचं खायचं.
काय तो एक दिवशी केलेलं तुला मागितलंय का? हा मग माझं मीच खातोय.
आमच्यात ना एक माझा इसरू कशाला टाकला, माझ्या भरणीत मी इसरू ओतून ठेवता ती का टाकला?
कुणी तुझ्या तुझी असराई भरणी घेतली बघितलं का?
घेतली नाही तुझं काय केलं बघितलं की म्या.
डोळं फाडून बघ, घेतली होती का?
हम्म वापरताय सगळं माझंच मटेरियल. आ आणि घरी काय सुद्धा माणूस ठेवत नसतो, सगळं गोळा करून घेऊन जात असतो.
कोण तुझं काय हात लावत नाही.
मला सगळं माहित आहे माणसाचं. काय घरी लेकरा बाळाला ठेवणार नाही, बायका पोराला ठेवणार नाही, पण बाहेरची लय चांगली आहे ती. जे बाद माणसं आहे ती तेवढी चांगली आहे ती ह्यांना.
चांगल्याची संगत धरणार नाही तर, पण जेवढी बाद माणसं आहे ती तेवढ्यांची संगत धरते.
माझी मी माणसांचा काय तुला घेणं देणं आहे?
बायका पोरच तेवढी लोकांच्या इथे, तुमची नाही ती.
हा कोणाच्या इथे आपल्याला माहीतच नाही,
तीच तुमच्या डोळ्यात चालते ती, तीच तुमच्या डोळ्यात चालते ती तेवढी बायका पोरं तुमच्या डोळ्यात चालते ती, बाकी कोण नाही चालत. काय
बाकीच्यांचा विषयच नाही.
हा म्हणूनच म्हणलं बायका पोरं तुमच्या डोळ्यात चालते ती, दुसरं काय नाही. लय अड्यावणी करून माणसानं व पाक लयाला जर लागायला लागलं तरी तुमची सवय जायना. आ होय हाय का बोलण्याकडे तर ध्यान आहे.
माझी माझी भाजी लागली उतू जायला आणि तुझ्या बोलण्यानं काय घेणं देणं आहे?
हा कुणाच्या घालायचंय भाजी नेऊन ना करून अब्दून एवढं आ कुणाच्या घालायचंय?
बायकोच्या बायकोच्या
एवढं करायला लागलाय उतार येता एका दिवशी केलं नाही की मी सांगितल्यावर, आता कसं लागलंय करायला? आ
माझ्या मनाचं काम आहे.
तुमचं मन सगळं काढती व तुमचं काय जे नखरं आहे तर नाही ती एक दिवशी सगळं काढते का नाही बघा. आणि नाही काढणार तर माझं नाव दुसरं ठेवा तुम्ही. तुम्ही जे नाटकं चालवली ती नाही तुमचं नाटकच काढते बाहेर सगळी. खेळ लावलाय तुम्ही माझ्या आयुष्याचा.
जा, तुझ्यासारखी दररोज तमाशा करते ती.
मला तेवढं सांगा तुम्ही ती कागद नेऊन कुणाला दिली तेवढं सांगा. मी तुम्हाला दुसरं काय विचारत नाही. तुम्ही मटण आणा, मासा आणा, नाही तर अंडे आणा, कोण सुद्धा तुम्हाला बोलत नाही. फक्त ती कागद काय केली तेवढी मला सांगा.
कागद दिली, जे नाव कराय त्याला देऊन टाकली.
पुन्हा ना कोण येतंय रानात बघते की मी, कोण येतंय काय करताय तेच बघायचंय मला.
काय बघायचे
आजपर्यंत काय म्हणते ते नाही तसं विश्वासानं राहिले, कधी उलट नाही, कधी काय विचारलं नाही, त्याचा फायदा घेतला हो तुम्ही माझा. मन मोकळी राहिली का नाही त्याचा फायदा घेतला तुम्ही.
तुझ्यासारखी मन मोकळी राहायची. अरे देवा, वरला देव खाली येईल.
तर तुमच्यासाठी येईल घे लय पुण्यार्थ तुम्ही, देवाला सुद्धा तसा काढावं लागल.
अरे दुसऱ्याला म्हणूस तो दुसऱ्याला म्हणून जर स्वतः म्हणायचं एक दिवशी स्वयंपाक कर म्हण, हातानं करून खाय, हातानं करून खातोय.
हा
तुला एक दिवशी मागितलं मला करून दे, माझ्या नाही होत, मी पाव आणतोय नळ्या आणतोय काय पण माझी मी हातानं करून खातोय.
कुणाला नळ्यावर आणि पायावरच राहायचं.
आता मटणावर आहे,
मटणार राहा बघू घे किती दिवस मटण खाताय, किती दिवस मटण खाताय तीच मला बघायचं आहे.
आज हाय उद्या नाही. चल.
बघू घे मटण खाताय वे, तुमची मटणच बाहेर काढती. थांबा जरा.